हुकुमशाहीचा पराभव व्हावा, नांदेडला लागलेल्या गद्दारीचा जो डाग होता तो धुवून काढण्यासाठी त्यांची प्रकृती बरी नसताना देखील ते उभे राहिले आणि नांदेडच्या जनतेने त्यांना पूर्ण पाठिंबा दिला. वसंत चव्हाण इतक्या लवकर आम्हाला सोडून जातील असे वाटले नव्हते. आम्ही सर्व शिवसेना परिवार त्यांच्या कुटुंबियांच्या दुःखात सहभागी आहोत. काँग्रेसचा एक सच्चा कार्यकर्ता हुकुमशाही विरुद्ध उभा राहिला आणि तो जिंकला, पण दुर्दैवी आजाराने ग्रस्त झाले, त्यांचे निधन झाले. हा पोलिसांवरचा नाही तर देवेंद्र फडणवीस यांच्यावरचा हल्ला आहे. त्यांनी राजीनामा द्यावा. त्यांचे पोलीस सुरक्षित नाही आहेत. ते आम्हाला सांगतात की ते आमच्या बहिणीचं रक्षण करतील. पुण्यात सर्वात जास्त अंमली पदार्थाचा व्यापार आणि व्यवहार होतो. ललित पाटील प्रकरणातील सूत्रधार कोण आहे हे आपण पाहिलेलं आहे. पोलीस यंत्रणा कशी विकली गेली हे देवेंद्र फडणवीस यांना माहीत नाही का? पुण्याचे पालकमंत्री नेमके काय करत आहेत जे गुलाबी कपड्यात फिरत आहेत? विरोधी पक्षाच्या सर्व नेत्यांची सुरक्षा काढून घेतली आहे आणि गुंडांना सुरक्षा दिली आहे. कोणीही असू देत, गल्लीतला पुढारी असला तरी त्याला चार चार गनमॅन दिले आहेत. जे महाविकास आघाडीच्या नेत्यांना शिव्या घालतात त्यांना सुरक्षा दिलेली आहे. भाजप पोलीस पोलीस हे भाजपाचे पगारी नोकर असल्यासारखे वागत आहेत. देवेंद्र फडणवीस यांच्या कालावधीत पोलीस व्यवस्थेचा अधःपतन झाले आहे. तिला तुम्ही फार मनावर घेऊ नका. आम्ही तिला फार गांभीर्याने घेत नाही. शेतकरी आंदोलनामध्ये महिलांवर अत्याचार झाले, हे जे वक्तव्य आहे त्याची चौकशी झाली पाहिजे. पोलिसांनी कंगना रणावत रीतसर स्टेटमेंट घेतलं पाहिजे आणि मग पार्लमेंटमध्ये चर्चा करू. निवडणुका आहेत, त्यामुळे अशा लोकप्रिय योजनांच्या घोषणा केल्या जातील.
आणि असा होल्डिंग हातात घेतले, असा जबाब द्या, असा होल्डिंग घेऊन.
नांदेडचे खासदार वसंत चव्हाण यांचं आज निधन झालं आहे.
बघा, एकदा ठरवा कोणी बोलायचं.
एक मिनिट पांडे पहिला सवाल.
आइए पंडित जी को भी बोला आपने. हाँ,
नांदेडचे खासदार वसंत चव्हाण यांचं निधन झालेलं आहे. सर, आज महाविकास आघाड़ी की मीटिंग है, पूछ लो ना, वो मराठी में पूछ.
अरे परे.
वसंतराव चव्हाण हे नांदेड लोकसभेचे खासदार म्हणून, काँग्रेसचे खासदार म्हणून निवडून आले आणि त्यांच्यासारख्या कार्यकर्त्यांना प्रतिकूल परिस्थितीत, म्हणजे तिकडले नेते अशोक चव्हाण हे भारतीय जनता पक्षात गेले आणि फार मोठी ताकद लावली अशोक चव्हाण यांनी भारतीय जनता पक्षाने, तरीही वसंतराव चव्हाण यांच्यासारखा एक तळागाळातला कार्यकर्ता काँग्रेस पक्षाचा विजयी झाला. आम्ही सगळे त्यांच्या प्रचाराला गेलो, उद्धव ठाकरे साहेब गेले, आम्ही गेलो सगळे. ते निवडणुकीला उभे राहिले तेव्हाही त्यांची प्रकृती बरी नव्हती, पण महाविकास आघाडीच्या माध्यमातून हुकुमशाहीचा पराभव व्हावा, नांदेडला लागलेल्या गद्दारीचा जो डाग होता त्यावेळेला तो धुवून काढण्यासाठी ते ठामपणे उभे राहिले, त्यांची प्रकृती बरी नसताना, आणि नांदेडच्या जनतेनं त्यांना पूर्ण पाठिंबा दिला. असे वसंत चव्हाण हे इतक्या लवकर आम्हाला सोडून जातील असं आम्हाला वाटलं नव्हतं. सातत्यानं ते माननीय उद्धवजींच्या संपर्कात होते. निवडून आल्यावर ते मातोश्रीवर आले, दिल्लीमध्ये भेटले आम्हाला सगळ्यांना. त्यांची प्रकृती सुधारत होती असं चित्र दिसत होतं, पण ते त्यांना किडनीचा आजार होता आणि आज त्यांचं दुर्दैवी निधन झालं. आम्ही सगळे शिवसेना परिवार असेल, माननीय उद्धव ठाकरे असतील, आम्ही त्यांच्या कुटुंबियाच्या दुःखात सहभागी आहोत. एक सच्चा कार्यकर्ता काँग्रेसचा जो हुकुमशाही विरुद्ध उभा राहिला तो जिंकला, तो हुकुमशाही विरुद्ध उभा राहिला तो जिंकला, पण शेवटी दुर्दैव असं की त्यांना आजारानं गाठलं आणि ते आपल्यातून निघून गेले.
आदित्य ठाकरे आज संभाजीनगर दौऱ्याला आहेत आणि आज सकाळी हॉटेलच्या बाहेर भाजप कार्यकर्ते हे तिथे आक्रमक झाले होते. दिशा सालियन प्रकरणात नेमकं काय झालं हे विचारतायत आणि त्या त्यामध्ये ठाकरेंची शिवसेना आणि भाजपचे कार्यकर्ते एकमेकांना भिडलेले पाहायला मिळाले.
भारतीय जनता पार्टीकडे सध्या काही काम नाही. भारतीय जनता पार्टी ही एक भ्रमिष्ट पार्टी आहे, एक भ्रमिष्ट पार्टी. आणि या राज्यामध्ये यांचं सरकार आल्यापासून महिलांविरुद्ध अत्याचारामध्ये वाढ झाली, अल्पवयीन मुलींच्या संदर्भात अत्याचारात वाढ झाली. बदलापूरची घटना घडल्यानंतर महाराष्ट्रात मागच्या आठ दिवसामध्ये सत्तावीस ठिकाणी लहान मुलींवर अत्याचार झाले आणि त्यांना याबाबत प्रश्न विचारले की मग ती बनावट प्रकरणं निर्माण करतात भाजपचे कार्यकर्ते, जे स्वतःला म्हणून घेतात ते भाजपचे कार्यकर्ते नसतात, ते पगारी नोकर आहेत. त्यांचा I T sale असेल, काय म्हणतात तो, हे झेंडे फडकवणारे लोक, हे सगळे त्यांचे पगारी नोकर आहेत, पेड वर्कर आहेत. आणि मग ते अशा प्रकारे महाविकास आघाडी संदर्भात ज्या भूमिका घेतात त्या पूर्णपणे बनावट आणि खोटारड्या आहेत. खरं म्हणजे त्यांच्या सरकारमध्ये किमान दोन मंत्री असे आहेत त्यांच्यावर थेट अशा प्रकारचे आरोप आहेत. नुसते आरोप नाही तर त्या महिलांनी आत्महत्या केली, आणि त्याबाबत माननीय उद्धव ठाकरे साहेबांनी त्या संबंधित मंत्र्याचा राजीनामा घेतला होता. ते मंत्री आज भारतीय जनता पक्षाच्या मंत्रिमंडळामध्ये बसले आहेत. आधी जा आणि फडणवीसांना सांगा त्यांचा राजीनामा घ्या किंवा त्यांची हकालपट्टी करा. आणि ठाकरे कुटुंबाच्या बाबतीमध्ये अशा प्रकारच्या भूमिका घेणं म्हणजे तळपत्या सूर्यावर थुंकण्यासारखं आहे, हे माहिती आहे, काही फरक पडत नाही. याच्यातून तुमचीच तुमचेच मुखवटे गळून पडतात. मी सांगितलं ना, तुमच्या मंत्रिमंडळात दोन मंत्री असे आहेत ज्यांच्यावर अत्यंत गंभीर स्वरूपाचे महिला अत्याचाराचे आरोप आहेत, महिलांनी आत्महत्या केल्या. आणि या रिपीट आणि मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांनी त्याच्यापैकी एका मंत्र्याची मंत्रिमंडळातून हकालपट्टी केली. त्या हकालपट्टी केलेल्या मंत्र्याला तुम्ही महिला अत्याचारासंदर्भात तुम्ही मंत्रिमंडळात घेऊन बसलेला आहात.
काल
हे जे कोणी निदर्शनं करतायत आमच्या विरुद्ध, त्यांनी देवेंद्र फडणवीस, नरेंद्र मोदी, बरं का, काल जळगावातून महिलांना न्याय देण्यासंदर्भात भाषणं ठोकून गेले ना, त्यांना सांगा तुमच्या मंत्रिमंडळात महाराष्ट्राच्या जे मंत्री बसलेले आहेत आधी त्यांच्या संदर्भात न्याय करा.
काल नरेंद्र मोदी
त्यांचं नाव संजय राठोड.
काल नरेंद्र मोदी जळगावात होते आणि त्यांनी भाषणामध्ये सांगितलं, महिला आणि मुलीवर अत्याचारांविरोधात कडक कानून आम्ही केलेला आहे.
मग ते आधी तुमच्या फडणवीस यांच्या मंत्रिमंडळात जे एक मंत्री आहेत ज्यांच्यामुळे एका महिलेनं आत्महत्या केली, सर्व पुरावे आहेत त्या संदर्भातले, असं देवेंद्र फडणवीस म्हणत होते विरोधी पक्षात असताना, विरोधी पक्ष नेते असताना संजय राठोडच्या विरोधात. ते आता गृहमंत्री आहेत. मग काय झालं? तो कानून, तो कायदा, ते पुरावे, हा
राऊतसाहेब, एक प्रश्न आहे पुण्यामधला. एका पोलिसावरती कोयत्याने हल्ला करण्यात आला, ही किती गंभीर गोष्ट आहे?
हा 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 पोलिसांवरचा हल्ला नसून कोयत्याचा, हा गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यावरचा कोयता हल्ला आहे. गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांची कायदा आणि सुव्यवस्था कशी माती खाते आहे महाराष्ट्रामध्ये, पोलिसांवर हल्ले होत आहेत कोयत्याने. हा देवेंद्र फडणवीस यांच्यावरचा हल्ला आहे. फडणवीस यांनी राजीनामा दिला पाहिजे. त्यांचे पोलीस सुरक्षित नाहीयेत आणि ते आमच्या सुरक्षेच्या गप्पा मारतायत. त्यांचे पोलीस सुरक्षित नाहीयेत, त्यांचे हवालदार खाकी वर्दीतले लोक सुरक्षित नाहीयेत. हा, आणि आम्हाला सांगतात आम्ही तुमचं रक्षण करू म्हणून, आमच्या बहिणींचं रक्षण करणार आहे.
पण राऊत साहेब राऊत साहेब आपण पाहिला असेल तर पुण्यामध्ये सातत्याने ड्रग्ज प्रकरण असू दे, कोयत्याचे हल्ले असू दे.
शेतकरी आंदोलनावेळी बलात्कार आणि
पुण्यामध्ये सगळ्यात जास्त अंमली पदार्थाचा व्यापार आणि व्यवहार आज होतो आहे.